जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचा सोलापूर जिल्ह्यात प्रवेश. अकलूज इथं गोल रिंगण सोहळा संपन्न. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा दिनांक 12 जुलै रोजी सकाळी 8 वाजता सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत प्रवेश केला. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं 3 जेसीबींच्या सहाय्याने पालखी रथावर पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी 21 तोफांची सलामी देत पालखीचं स्वागत करण्यात आले. तर सदाशिवराव माने विद्यालयाच्या मैदानावर पालखीचा रिंगण सोहळा पार पडला. दिनांक 11 जुलै रोजी पुणे जिल्ह्यातील सराटी येथील शेवटचा मुक्काम आटपून दिनांक 12 जुलै रोजी नीरा नदी ओलांडून सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत सकाळी 8 वाजता नदी पुलावर पालखी सोहळ्याने प्रवेश केला. सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत खासदार धैर्यशील मोहिते पाटील, अकलूज बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश म्हानवर, उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, जिल्हा आरोग्य अधिकारी संतोष नवले यांच्यासह तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पालखी सोहळ्याचे स्वागत केले. स्वागतानंतर तुकोबा रायांच्या पालखी रथाचे सारथ्य खासदार धैर्यशील मोहिते पाटील व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. सकाळी 9 वाजून 35 मिनिटांनी पालखी सोहळ्याचे अकलूज हद्दीत गांधी चौकात आगमन झाले. यावेळी अकलूजकरांच्या वतीनं माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, नंदिनी देवी मोहिते पाटील, माजी सरपंच शिवतेजसिंह मोहिते पाटील, अकलूज नगरपालिकेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांनी स्वागत केले. यानंतर सदुभाऊ चौकात 10 वाजून 30 मिनिटांनी पालखीचं आगमन झाले. शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आले. तर सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात पालखीने 10 वाजून 45 मिनिटांनी प्रवेश केला. पालखीची मानाची आरती व पाद्यपूजा संस्थेचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील व ऋतुजादेवी मोहिते पाटील यांच्या हस्ते झाली. 11 वाजून 10 मिनिटांनी रिंगण सोहळ्याला प्रारंभ झाला. सुरुवातीस पताकाधारी तुळशी व हंडाधारक महिला विनेकरी व टाळकरी यांनी धावत एक फेरी पूर्ण केली.